अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामधून तब्बल तीनशे अठ्ठेचाळीस अर्ज दाखल झालेत. मागील जनता दरबारातील सहाशे अर्जांपैकी पाचशे पन्नास पेक्षा जास्त अर्जांवर कारवाई पूर्ण झाली आहे, अशी माहिती पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे.
कुडाळ कुडाळ मालवण या मतदारसंघामधील आज जनता दरबाराच्या माध्यमातून आपल्याला माहीत आहे की जवळजवळ बेचाळीस विविध विभागांमध्ये आज अर्ज प्राप्त झाले. त्यामध्ये महसूल विभागातील सहासष्ट, भूमी अभिलेख सात, नगर विकास विभाग दहा, महावितरण पंधरा, एस टी सात, बी एस एन एल तीन, सार्वजनिक बांधकाम विभाग तेरा, पाटबंधारे विभाग आठ, राष्ट्रीय पाच, जलसंधारण एक, पोलीस विभाग दोन, राज्य उत्पादन शुल्क विभाग एक, आर टी ओ एक, ग्रामविकास ते आज भरपूर अर्ज आज प्राप्त झाले. एकशे सदुसष्ट अर्ज आज प्राप्त झाले. वन विभाग एक, कृषी विभाग एक, आरोग्य विभाग सहा, मत्स्य विभाग एकही नाही, पत्तन विभाग तीन, बंदर विभाग एक, जिल्हा उद्योग केंद्र व लघु उद्योग एकही नाही, जिल्हा नियोजन अधिकारी बारा, जिल्हा क्रीडा अधिकारी एक, जी एस टी एकही नाही, जिल्हा कोषाधिकारी एकही नाही, अन्न व औषध प्रशासन विभाग एक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण एकही नाही, जात पडताळणी एक, सहाय्यक कामगार आयुक्त एकही नाही, जिल्हा महिला व बाल विकास विभाग एकही नाही, जिल्हा उपनिबंधक सहकार ही संस्था एक, जिल्हा निबंधक मुद्रांक एकही नाही, जिल्हा आयुक्त कौशल विभाग एकही नाही, जिल्हा दुग्ध विकास अधिकारी एकही नाही, नगर रचना विभाग एकही नाही, एम I D C एक, रेल्वे प्रशासन एक, एम टी डी सी एक, नंतर एम पी सी बी एकही नाही, अग्रणी बँक एकही नाही, जिल्हा प्रकल्प अधिकारी एकही नाही आणि इतर कार्यालयाचे अकरा असे यावेळेला तीनशे अठ्ठेचाळीस अर्ज यामध्ये आज दुपारी तीन वाजेपर्यंत प्राप्त झालेत. या सर्व अर्जांचे लवकरच त्या संदर्भाला जे जे कारवाई करणं अपेक्षित आहे ते कारवाई येणाऱ्या सात ते आठ दिवसामध्ये करणं अपेक्षित आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सर्व मी प्रशासनातील सर्व अधिकारी वर्गांचं मनपूर्वक धन्यवाद देतो की गेल्या वेळेला आपल्याकडे जवळजवळ येणारे अर्ज जे होते ते जवळजवळ सहाशेपेक्षा जास्त अर्ज होते आणि त्यामध्ये कारवाई पूर्ण झाली असे जवळजवळ साडेपाचशेपेक्षा जास्त अर्जांवरती कारवाई पूर्ण झाली. मगाशीच त्या संदर्भातली माहिती आपल्याला दिली होती. जे जे अर्ज आणि या संदर्भामध्ये सामान्य माणसांचे जे जे अर्ज आहेत ते अर्ज आणि त्याची कारवाई ही अपेक्षित आहे. मी कालही सांगण्याचा प्रयत्न केला की आपण अधिकारी म्हणून त्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीने काम करताय. त्या त्या विभागाने केलेल्या कामाचा एक कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याची प्रेस नोट काढणं, त्या डिपार्टमेंट म्हणून प्रेस नोट काढणं हे गरजेचं आहे. माझी विनंती यासाठी आहे की साडेपाचशे अर्जांवरती आपण पॉझिटिव्हली काम केलं, जर त्याची माहिती साडेपाचशे प्रेस नोट जर आपण हे पत्रकार इथे मोठ्या संख्येने आहेत, अशा चांगल्या पॉझिटिव्ह माहिती जर खाद्य म्हणून त्यांच्याकडे असतील तर मला असं वाटतं की तो पॉझिटिव्ह मेसेज हा अतिशय चांगल्या पद्धतीने सामान्य जनतेपर्यंत जाईल. त्यामुळे साडेपाचशेच्या साडेपाचशे जे अर्ज ज्याची कारवाई पूर्ण झाली त्या त्या डिपार्टमेंटनी ज्याने ज्याने या संदर्भात कारवाई पूर्ण केली आणि त्याचा रिझल्ट ओरिएंटेड काम केलं त्यांनी त्यांची एक प्रेस नोट त्यांच्या संदर्भातली ज्याचं काम पूर्ण झालं आहे त्या संदर्भात आणि किती दिवसात होणार आहे किंवा त्या संदर्भात शासन म्हणून आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांचं महायुतीचं सरकार हे सामान्य माणसांचं सरकार आहे, सामान्य माणसांचं हित जपणारं सरकार आहे. हा सामान्य माणसांपर्यंत विषय पोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. अशा जनता दरबाराच्या माध्यमातून की हा पायंडा येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सातत्याने महिन्यातून एकदा कोणतीही वेळ आपण अशी ठेवली आणि सर्व अधिकारी असे एकत्र एकाच ठिकाणी एकत्र आले आणि त्यांनी त्या दिशेने जाऊन आपलं काम, बघा एक गोष्ट लक्षात घ्या, कामाचं बर्डन हे प्रत्येक अधिकाऱ्याला असू शकतं, परंतु एक दिवस ज्या वेळेला आपण या ठिकाणी एकत्र येतो तेव्हा वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे असणारे इतरही अधिकारी त्या ठिकाणी एकत्र येत असतात आणि मग जे टेबल टू टेबल आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी जावं लागतं ते न जाता याच ठिकाणी त्या सगळ्या गोष्टींची देवाणघेवाण ज्याला म्हणतो ती होऊ शकते. त्या कागदपत्रांवरती ज्या आपल्याला पॉझिटिव्ह रिमार्क्स जे अपेक्षित असतात ते जर होत नसतील तर वरिष्ठ इथे बसलेले असतात, ते त्या संदर्भातलं डायरेक्शन जे आहेत ते डायरेक्शन त्यांच्याकडून घेता येतं. एखादी गोष्ट अडचणीची असते परंतु ती लोकहिताची असते, त्याच्यामध्ये मार्ग काय आहे हा सुद्धा वरिष्ठांकडून आपल्याला जाणून घेता येतो. त्यामुळे धोरण म्हणून ज्या गोष्टी असतात त्या शासनाकडे पाठवणं आणि प्रत्यक्ष आपल्याकडे असणाऱ्या सगळ्या विषयाला मार्गस्थ करणं या अशा दोन्ही गोष्टी होणं हे अपेक्षित आहे. मला खात्री आहे की आपण सर्वजण ज्या पद्धतीने या कामामध्ये काम करताय, ज्या पॉझिटिव्ह एनर्जीने काम करताय, मला खात्री आहे सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्गातील नागरिक या सगळ्या गोष्टीची दखल घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये जे काम आपण केलंय त्या संदर्भात आपल्याला नक्कीच आपण सर्वजण अभिनंदनाचे पात्र आहात असं मला वाटतं. पुन्हा एकदा पत्रकारांनी सुद्धा यामधली जी भूमिका आहे ती अतिशय पॉझिटिव्ह होती. पत्रकारांनी सुद्धा याचा प्रचार आणि प्रसार केल्यामुळे गावा खेड्यातून प्रत्येक ठिकाणून असणाऱ्या छोट्या छोट्या विषयासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आले. त्यामुळे या सगळ्या गोष्टीसाठी पण पत्रकार बंधूंचे पण खूप खूप धन्यवाद. आज जनता दरबाराच्या माध्यमातून बऱ्याच विषयाला आपण स्पर्श केला. काही विषय असं आम्ही म्हणणार नाही की शंभर टक्के सर्वच विषयाला आपण न्याय देऊ शकतो, पण जे जे विषय समोर येतात किंवा जे विषय आपल्या आपण लोकशाहीला आणि विशेष करून पत्रकारांना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणूनच ओळखतो, त्यामुळे आपण जे विषय मांडता किंवा जे विषय आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता त्या विषयाला कुठेतरी मार्गस्थ करणं हेच एक लोकप्रतिनिधीचं काम असतं. त्यामुळे आपल्या सर्व विषयांना जे जे विषय आपण मांडाल त्या सर्व विषयांना आम्ही नक्कीच येणाऱ्या काळातसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला माहिती आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या महायुतीचं जे सरकार आहे गतिमान सरकार आहे. एखादा निर्णय हा पूर्वीच्या काही सरकारमध्ये पॅरालिटिक सरकार असं म्हटलं जायचं किंवा त्यांचे निर्णय हे असेच पडून राहायचे. एखादा निर्णय करायचा म्हटल्यानंतर त्या निर्णयाच्या दिशेने जाणं हे सरकार नेहमी करतं आणि म्हणून आज हजारो निर्णय हजारो निर्णय हे या सरकारमध्ये हे तातडीने घेण्याचं काम झालं आहे. मी म्हणेन की सिंधुदुर्गामध्ये सुद्धा त्याच गतीने प्रयत्न आहेत की आम्ही ते करावे आणि त्या दृष्टिकोनातून काही ठिकाणी आपल्याला माहीत आहे की अधिकारी वर्ग आणि अधिकारी वर्गांमध्ये कुठेतरी आपल्याला चार्ज देण्याची वेळ यासाठी येते, कारण अपुरा असणारा पूर्णच्या पूर्ण अधिकारी वर्ग अशा सगळ्या परिस्थिती असू शकतात, परंतु त्याचे हेड कलेक्टर आहेत, तिथले असणारे जिल्हा परिषदचे सी ओ असतील किंवा जे कोणी अधिकारी असतील, आरोग्य खात्यामध्ये सर्व अधिकारी, हे सर्वजण त्यामध्ये कंट्रोल पॉवर म्हणून ती लोकं काम करतात. आणि मला खात्री आहे की या सगळ्या विषयांना जर कुठे आपण लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला, वर्तमानपत्रातून आणण्याचा प्रयत्न केला, तर त्याचा खुलासा मी आज आपल्या निमित्ताने एवढंच सांगेन की त्याचा खुलासा त्या त्या डिपार्टमेंटनी इमिजिएटली करावा अशी माफक अपेक्षा अधिकारी वर्गांची आहे. परंतु माझी दुसरी सुद्धा विनंती आहे की एखाद्यावरती जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण ज्याची चर्चा करतो किंवा एखादी गोष्ट आपण वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनलवरती येतो त्यावेळेला त्याच्या समोर त्याचा असणारा काउंटर हा सुद्धा जर घेतला तर दोन्ही गोष्टी समोरासमोर अशा सुद्धा येऊ शकतात, ते करतीलच, परंतु दोन्ही गोष्टीवरती तशाच पद्धतीने जर झालं तर नक्कीच त्याचा फायदा हा पारदर्शकता ज्याला म्हणतात त्या पारदर्शकतेच्या दिशेने जाणं हे सोपं होऊ शकतं असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.